गावठाणची जागा ही प्रत्येक गावामध्ये असते. गावठाणची जागा ही सरकारी खात्याने, प्रशासनाने गावातील लोकांच्या वास्तव्यासाठी अधिकृतपणे ठरवलेले ठिकाण असते. तेथे घरे बांधणे, इमारती बांधणे यासाठी या जागेचा उपयोग केला जातो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 122 मध्ये गावठाण जमिनीसंदर्भात नमूद आहे. हा गावठाणचा भाग रहिवासी लोकांसाठी राखीव असतो. साधारणपणे गावठाणची सीमा ही ग्रामपंचायत प्रशासन निश्चित करते. ती गावाच्या नकाशावर नोंदवलेली असते. गावठाण जमिनीचा सिटी सर्वे उतारा म्हणजे मालमत्ता पत्र तसेच ग्रामपंचायत अट उतारा बनतो. गावठाण हद्दीत बांधकाम परवानग्या घेणे तसेच वीज, पाणी, रस्ते यांसारख्या सुविधा मिळवणे सोपे असते, कारण तो भाग सरकारने रहिवासासाठी घोषित केलेला असतो. गावठाण जमिनीसाठी अकृषिक परवानगी मिळवण्याची आवश्यकता नसते. गावठाण जागेचा दर्जा हा अकृषिक वापरासाठीच असतो. तसेच अनेक सरकारी योजनांचा लाभ तेथील रहिवासी यांना मिळवता येतो. धन्यवाद.